जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
लिलावातील वाळू विक्रीचा नागरिकांनी लाभ घ्यावा, तहसीलदार किशोर यादव यांचे आवाहन. नमस्कार, मी प्रतिभा मानकर, गाव सहेली. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. गोरगरिबासाठी जप्त वाळूचा लिलाव. जप्त वाळू हराशी घेणाऱ्यांनी गरिबांना कमी दरात वाळू देण्याचे तहसीलदाराचे आवाहन. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव यांनी 9 महिन्यामध्ये धडाकेबाज कारवाया करत वाळू चोरी करणारी तब्बल 33 वाहने जप्त करून त्या माध्यमातून लाखोचा दंड वसूल केला असून यामुळे वाळू चोरी शून्यावर आली आहे. वाळू तस्करांनी जमा केलेल्या नदीकाठावरील वाळू साठ्यांचा लिलाव करून वाळू विक्री चोलेपेंड आणि पडसा या ठिकाणी ते दिनांक 13 पासून सुरू करण्यात आल्याने नागरिकांनी कमी दराने होत असलेल्या या वाळू विक्रीचा लाभ घ्यावा, असे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केले आहे.
माहूर तालुक्यातील मौजे पडसा येथील 110 ब्रास जप्त रेतीसाठीचा लिलाव झालेला आहे व सदरील लिलावधारक यांना 13 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत हा जप्त रेतीसाठ्यातून वाळू वाहतुकीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. लिलावधारक यांच्याकडून सर्व अटीशर्तीचे पालन करून सदरील वाहतूक करण्यात येत आहे व बैठे पथक यासाठी बैठे पथकही स्थापन करण्यात आलेलं आहे. तलाठी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्या वेळोवेळी भेट देऊन पावत्या तपासण्याचे काम चालू आहे.
जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या ताठर भूमिकेमुळे तहसीलदार किशोर यादव तथा महाकाल तथा उर्फ नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांनी वाळू चोरांची वाहने पकडण्याचा सपाटा लावत धुमाकूळ घातल्याने वाळू तस्करी 100% बंद झाली असून यामुळे मात्र नागरिकांना वाळू मिळणे दुरापास्त झाले होते. त्यामुळे सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी दिनांक 13 रोजीपासून मौजे लिंबायत शिवारात जप्त वाळूचा लिलाव विनायक मुसळे यांना दिला, तर पडसा येथील लिलाव इम्रान नवाब शेख यांना दिला आहे. त्यामुळे वाळू साठे हराशीमुळे नागरिकांना आता आणखी स्वस्त वाळू मिळणार आहे असून नागरिकांनी त्यांच्याशी संपर्क साधून वाळू उपलब्ध करून घ्यावी, असे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केले आहे. दिनांक 13 रोजी वाळू साठ्यांचा लिलाव होऊन विक्री सुरू झाल्याने तहसीलदार किशोर यादव यांनी तलाठी गावंडे, कोतवाल चालक शेडमाके यांचेसह विक्रीच्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पावत्या चेक करत मजुराद्वारेच वाहनात वाळू भरत असल्याची खात्री केल्याने नागरिकांनी तहसीलदारांच्या या कारवाईवर समाधान व्यक्त केले. गावाकडची बातमीसाठी श्री क्षेत्र माहूरवरून आमचे प्रतिनिधी अनिल बंगाडे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.